नमस्कार मंडळी, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आपण मोदक अनेक प्रकारे बनवत असतो, तर आज आपण मस्त असे रताळ्याचे पौष्टिक मोदक करणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये, याच्यामध्ये जे काही नको असेल ते तुम्ही नाही घेतलं तरी चालेल. तर हे रताळू मी एक मोठंसं रताळू घेतलं होतं, ते छान असं 4 शिट्ट्यांमध्ये उकडून थंड झाल्यानंतर मी ते किसून घेतलं आहे. इथे एक केळं घेतलेलं आहे, इथे डेसिकेट कोकोनट घेतलेला आहे अर्धी वाटी, इथे चवीनुसार गूळ घ्यायचा आहे आणि इथे मी केशरचं दूध घेतलेलं आहे. तुमच्याकडे केशर नसेल तर तुम्ही थोडीशी हळद घालून दूध घेतलं तरी चालेल, त्याच्यात म्हणजे थोडा छानसा कलर येईल. आणि इथे अर्धी वाटी मी मिल्क पावडर घेतलेले आहे. जर इथे मिल्क पावडर तुम्हाला नसेल घ्यायची तर तुम्ही पोहे छान तुपामध्ये भाजून त्याचं छान मिक्सरवर बारीक वाटायचे असे छान आणि याच्यात मिक्स केले तरी चालतील, पण मिल्क पावडर असेल तर चांगलं, म्हणजे खव्यासारखे वाटतील. आणि इथे थोडंसं मी मगजच्या आणि ह्याच्या कलिंगडाच्या बिया घेतल्यात आणि बदाम घेतलेले आहेत. याच्यात तुम्हाला काही घ्यायचं नाही घ्यायचं ते तुमच्यावर आहे. तर तुम्हाला थोडंसं याचं महत्त्व पण मी सांगते. ह्याच्यामध्ये रताळ्यामध्ये सी व्हिटामीन असतं, शिवाय फायबर पण असतं. हे डोळ्यांसाठी खूप छान आहे, रक्तदाब कमी करतं. शिवाय गरोदर स्त्रियांनी हे खाल्लं तर खूप म्हणजे बाळाच्या पोषणासाठी खूप योग्य आहे हे रताळू. शिवाय तुम्ही मधुमेहाचा त्रास होत असेल तर तुम्ही उकडलेलं रताळं पण खाऊ शकता. तर या निमित्ताने आपल्या पोटामध्ये छान असा एक मोदक जाईल सगळं साहित्य घातलेलं. तर आता आपण याची तयारी करूया. काय करूया पहिल्यांदा तर आपण हे सगळं तुपामध्ये भाजायला घ्यायचंय. आता मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि मी 2 चमचे याच्यामध्ये छान साजूक तूप घातलेलं आहे. बाप्पाचा नैवेद्य आहे तर छान साजूक तुपात झाला पाहिजे. तर मी आता हे किसलेलं रताळं सगळं घालते याच्यामध्ये. ह्याच्यातच आपल्याला गूळ पण घालून घ्यायचं, कारण आपल्याला सगळं एकत्रच हे करायचंय. गूळ पण आपला विरघळला पाहिजे ना छान, त्यासाठी गूळ आपण कापून घ्यायचा किंवा किसून घ्यायचा. छान बारीक गॅसवर हे आपण हलवून घेऊया मस्त. हे फार काय आपल्याला परतायचं नाही, फक्त आपल्याला गूळ वितळला पाहिजे आपला. आणि ह्याच्याबरोबरच आपण खोबरं पण घालून घेऊया, म्हणजे सगळं एकत्रच होऊन जाईल. त्याच्यानंतर इथे आपण जे काही बी घेतलेलं आहे, मगज बी वगैरे ते सगळं घालूया. बदामाचे तुकडे पण घालूया. आणि हे केळं जे मी सोलून घेतलं ते जरा मॅश करून घेते आणि हे छान आपण हलवून घेऊया. गूळ आपला वितळला पाहिजे छान असा.
आणि हे सगळं बारीक गॅसवरच करायचंय. आता आपण याच्यामध्ये मी मॅश केलेलं केळं पण घालते. मी केळं पण घालते, केळाचा पण छान सुवास येईल. आणि इथे आपण केशर घातलेलं दूध पण घालूया. अजून आपल्याला मिल्क पावडर पण घालायची, ती नंतर घालूया. हे छान असं परतून घेऊया मस्त. बघा त्याला छान असा पिवळा कलर आलेला आहे. आणि त्यानिमित्ताने आपल्या पोटामध्ये रताळं, गूळ हे सगळं असं पौष्टिक पदार्थ जातील. आता आपण याच्यात मिल्क पावडर पण घालून घेऊया. तुम्हाला मिल्क पावडर नको असेल तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे छान असं तुपामध्ये थोडेसे अर्धी वाटी पोहे छान असे कुरकुरीत करून घ्यायचे आणि मिक्सरला काढून घ्यायचे आणि ते याच्यामध्ये घालायचे. छान आता मी हे सगळं एकजीव करून घेते. तर बघा छान असं मस्त एकजीव झालेलं आहे. आता आपण काय करूया, थोडंसं तूप टाकूया, म्हणजे काय होईल त्याला जर अशी शायनिंग छान येईल. एक अर्धा चमचा मी तूप घातलंय. आणि याच्यात आपल्याला वेलची पूड, जायफळ पूड असं नाही टाकायचं. जर तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स असेल, केवडा इसेन्स असेल तर ते तुम्ही टाकू शकता. तर मी काय करते, माझ्याकडे आहेत म्हणून मी घालते. एक वेगळ्या प्रकारचा छान असा चॉकलेटचा सुवास येईल आणि मुलं पण छान आवडीने खातील. आणि तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही जायफळ आणि वेलची घाला. हे बघा छान आपला असा मस्त हा मस्त चॉकलेटसारखा वास येतो, त्याचा सुवास छान येतो चॉकलेटसारखा, असं वाटतं की चॉकलेटच आहे. आता झालंय आपलं हे थंड झालं ना छान असं घट्ट होणार. पूर्णपणे थंड करून घ्यायचं, नाही तर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. एक 10 मिनिटांनी ते छान असा गोळा तयार होईल. आपले तयार झालेलं आहे. आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. हे बघा आपले छान एक 15 मिनिटं झालेली आहे. 15-20 मिनिटं आपण हे सारण छान फ्रीजमध्ये मी ठेवलेलं आहे आणि मस्त असं घट्ट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे आपलं सारण. तर आता आपण इथे साच्याला एक तुमच्याकडे जो काही साचा असेल तो घ्यायचा आणि त्याला थोडासा तुपाचा हात लावायचा. छान असा तुपाचा हात लावायचा आणि एक आपल्याकडे गुलाबाची पाकळी आहे ती आपण घालूया, म्हणजे तो दिसायला मोदक छान दिसेल. तर आता काय करायचं, थोडं थोडं सारण भरून घ्यायचं याच्यात.
छान असे मस्त असे आपले पौष्टिक मोदक तयार होणार आहे. छान दाबून भरायचे ते. फार मोठाही साचा घ्यायचा नाही, छोटे छोटे नाजूक करायचेत आपण. बघा, आपण साईडनी लावल्यामुळे ते छान दिसतात ना असे. बघा, वाव. आता मी हा काढून घेते, तुम्हाला दाखवते. हा बघा किती सुंदर दिसतोय. हे बघा, मस्त अशा गुलाबाच्या पाकळ्या त्याला दिसत आहेत. हे छान सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत. हे बघा किती सुंदर वाटतायत ना. आता आपण आणखीन एक करून दाखवते मी तुम्हाला. नसतील तुमच्याकडे गुलाबाच्या पाकळ्या तर पिस्त्याचे काप लावले तरी चालेल. मी आधी हे थोडं लावून का घेते माहिती, मग आपण ते साचा जेव्हा एकत्र बंद करतो तेव्हा ते एकाच ठिकाणी पाकळ्या जमा होतील, म्हणून मी थोडंसं असं लावून घेते त्याला. हे एवढ्या सारणामध्ये आपले बरोबर 21 मोदक होणार आहेत. आणि हे तुम्ही सारण आदल्या दिवशी जरी करून ठेवलं ना तर छान होईल, म्हणजे काय आयत्या वेळेला घाई होणार नाही आणि ते छान थंड पण होईल, मोदक करायला पण सोपे जातील. हे बघा किती सुंदर वाटतायत ना. हे बघा, वा. हे बघा, मी तुम्हाला हातावर घेऊन दाखवते. बघा किती सुंदर दिसतोय ना मोदक. ह्याला असं आपण काय करायचं, केशर पण आपण एक काडी लावायची अशी केशराची, अशी केशराची एक काडी लावायची. मस्त असे बाप्पाला शाही मोदक करायचे. त्याच्यानंतर थोडासा एक आपण मगाशी पिस्त्याचे काप ठेवले होते ते थोडेसे लावायचे. हे बघा, वाव, बघितलं किती सुंदर दिसत आहेत. मस्त असं केशर, गुलाबाच्या पाकळ्या, त्याच्यानंतर असं मस्त बदामाचे काप, किती सुंदर दिसतोय बघा.
आता मी असे सगळे मोदक जेवढे होतील तेवढे करून घेते. आहा, किती सुंदर असे आपले शाही असे मोदक रताळ्याचे तयार झालेले आहे. पौष्टिक तर आहेच आहे. आणि दरवेळेला आपण नेहमी गूळ खोबऱ्याचे वगैरे मोदक करतो किंवा अनेक वेगळे प्रकार असतील तर गूळ खोबऱ्याचं करून करून कंटाळा आला असेल तर, आणि बाप्पाला पण तेच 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 ते 10 दिवस गूळ खोबऱ्याचा खाऊन कंटाळा आला तर म्हणून आपण ह्यावेळी रताळ्याचे मोदक नक्की करून बघा. आणि आपण आपल्याकडे पाहुणा येतो तर आपण काही दरवेळेला त्याच्या आवडीचे नुसते काही तोच पदार्थ करत नाही, तर त्याच्यात वेगवेगळे बदल करतो. तर तसंच आपण बाप्पासाठी पण वेगवेगळे मोदक मस्तपैकी करून खाऊ घालायचे आहे बाप्पाला, त्यानिमित्ताने आपल्याही पोटात जातील. तर हे मस्त असे रताळ्याचे पौष्टिक मोदक आहे, ते तुम्ही यावर्षी नक्की करून बघा आणि बाप्पाला अर्पण करा हे नैवेद्य. तर आपण आता असं म्हणायचं बाप्पाला, कधी कधी घाईत आपण असं म्हणतो की बाप्पाला नैवेद्य दाखवायचं आहे, तर दाखवायचं नाही म्हणायचं, कारण तो करता करविता आहे. त्याला आपण काय दाखवणार, तर त्याला आपण अर्पण करणार आहोत मोदक. मोदक म्हणा, प्रसाद म्हणा, नैवेद्य म्हणा, आपण जे काही गोड करतो ते बाप्पाला अर्पण करणार आहोत. कारण त्याने पण म्हटलं ह्यांना सुख नुसतंच दाखवायचं आहे, तर म्हणून आपण पण म्हणायचं की बाप्पा हे मी जे काही केले ते मी तुझ्या चरणी अर्पण करते आणि गोड मानून घ्या बाप्पा. तर असं आपण म्हणायचं आहे. ते नैवेद्य दाखवताना नेहमी म्हणा की बाप्पाला नैवेद्य अर्पण करणार आहे गोडाचा, मोदकांचा. तर नक्की असं म्हणा आणि बाप्पासाठी हे छान असे मोदक करा वेगवेगळ्या प्रकारचे, त्या निमित्ताने आपल्याही पोटात जातील. तर मी हे असे रताळ्याचे पौष्टिक मोदक दाखवलेले आहे. तर तुम्हाला कसे वाटले, आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला काही सांगायचं असेल तर कमेंट करा नक्की. तर हे साधे सोपे पटकन होणारे मोदक आहेत, तर तुम्ही नक्की करून पहा. आणि हे फ्रीजमध्ये ठेवले तर छान 2-3 दिवस आरामात राहतात. तर नक्की हे यावेळी प्रसादासाठी बाप्पाच्या प्रसादासाठी नैवेद्य अर्पण करा हा बाप्पाला मोदकांचा. तर नमस्कार मंडळी आणि गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.